माझं नाव प्रकाश तुळशीराम बसांडे, राहणार भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना. तसेच माळशिकार यांना बोरसाठी मी पॉईंट दाखवण्यासाठी बोलवले आहे. त्यांनी पॉईंट दाखवले आहे.
आकाश सोन्याप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला असल्यामुळे पायाची आर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने नजरेव यांना येथे बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
घोंगडेवाडी गाव आहे ते.
सगळी घोंगडेवाडी आहे. ती घोंगडवाडी तिकडे.
आपली तिकडे आणि ती असती तिकडे.
आष्टीकडे बीडच्या पुढं.
आपली घोंगडेवाडी.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक गाव आहे आपलं.
भाटेपुरी लय ठिकाणी.
हा, भाटेपुरी लय लय ठिकाणी.
हळद येते हळद. हम्म. बंद करू का?